भाऊ, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आणि गेले अवघे 4 दिवस उरत असताना समोरून आरोप केले जातात की तुम्ही आदिवासींची फसवणूक केली, जमीन खरेदी करून त्यांना लुबाडलं, त्याबाबत काय उत्तर द्या?
जमिनी आता गावित साहेब हे आमच्या आदिवासी समाजाचे योद्धा म्हटलं जातं. ह्या योद्ध्याचा फार मोठा अभ्यास आहे आदिवासी जमिनीबद्दल. ह्या योद्ध्याला एवढी अक्कल नाही की कुठलीही आदिवासी तो आदिवासी जमीन घेताना त्याला 1930 पासून ते जेव्हा आपण खरेदी करतो तेव्हापासूनच्या त्या नोंदणी लागतात, त्या नोंदणी लागतात, फेरफार नोंदणी लागतात, जे काही बाकीचे डॉक्युमेंट असतात ते सर्व लागतात. डॉक्युमेंट गोळा केल्यानंतर आणि ते आपण जेव्हा व्यवहार करताना याची परवानगी हे मान्य कलेक्टर साहेब देतात व्यवहार करताना, आणि सर्व ते तपासून घेतात आणि तपासून घेताना त्या व्यक्तीच्या खात्यावर RTGSनी पैसे टाकावे किंवा चेकनी पैसे द्यायचे राहतात. तो काय असं भूमिहीन होत नाही. जर एवढं सर्व कागदपत्र मान्य कलेक्टर साहेबांनी तपासून घेतल्यावरती जर ही जमीन मला विकत घेतली मी, त्याच्यात फसवणूक कशी म्हणता येईल, मला ह्या योद्ध्यांनी सांगावं.
ते प्रकरण नक्की कधीच आहे जमीन खरेदी?
हे साधारण मला वाटतं 13 का 14 मधला असेल.
13-14.
हां.
मग आताच यांनी का काढावं, म्हणजे तुम्हाला टार्गेट करण्यासाठी काढलं असेल का?
याला हो, निश्चितच टार्गेट करण्यासाठीच असेल, कारण की मी जो काही सुरगाणा तालुक्यात विकास केला आहे ना, त्यांना बघितलं गेलं नाही. विकासाचं मुद्दे असल्यामुळे यांच्याकडे कुठलेच मुद्दे नाही. आता जर ही जमिनीच्या बाबत जर हे ते म्हणतात जर मी हडप केली तर यांनी मला कोर्टात खेचावा किंवा माझी चौकशी लावी. स्वतः गावी योद्ध्याला उपोषण करायची फार सवय आहे, ह्या योद्ध्यांनी आता उपोषणाला बसावं आणि समोरच्याला जमीन न्याय मिळवून देण्यात यावी. माझं काहीच म्हणणं नाही, जर मी चुकलो असेल तर त्यांना देऊन टाका जमीन.
ते जे कुटुंब आहे त्यांना तुम्ही कधी भेटलात का? तशा प्रत्यक्षपणे त्यांची काही मागणी आहे का?
नाही नाही नाही, मला कोणीच भेटलं नाही. जेव्हा व्यवहार झाला ती जी बाई होती तिच्याकडनं तो व्यवहार झाला आणि तिला तिची जमीन तिच्या वडिलांकडनं मिळाली त्या बाईला, असं मला एकंदरीत माहिती आहे. पण याच्यात जर कलेक्टर हस्तक्षेप करतात, सर्व कागदपत्र तपासूनच ते परवानगी देतात, त्याशिवाय जमीन अशी कोणाला घेता येत नाही. त्यांना ते माहिती आहे योद्ध्याला, पण तो योद्धा काय सध्या योद्ध्याला विकासाबद्दल कवडीचं 60 टर्म काही काम केलं नाही, म्हणून हे त्यांनी हे शोधून काढलंय. निश्चितच याच्यात मला न्याय मिळेल हे मला याच्यावर विश्वास आहे.
त्यांनी शरद पवार साहेबांची सभा ठेवली होती कळवणला आणि त्यामध्ये शरद पवार साहेब या जमीन संदर्भात असेल किंवा पेसावरती त्यावर तुमच्याबद्दल काही एक बोलले नाही, त्यांना अपेक्षा ती होती, परंतु यांनी सांगितलं की त्यांनी फसवणूक केली, आदिवासींची फसवणूक केली किंवा मग आम्ही येवल्याला पाणी देऊ सुरगाण्यात, असे प्रकल्प करू, ते कितपत तुम्हाला योग्य वाटतं?
नाही नाही, आता हे बघा, गावित साहेबांनी त्यांनी तुमचे त्यांनी जे मागे एक आंदोलन केलं त्याच्यात तुम्ही बघा की त्यांचा विरोध दाखवला त्यात, आणि त्या दिवशी शरद पवार साहेब आले, हे वळण योजना आम्ही राबवू असं त्यांनी म्हटलंय. पण मी एक कळवण सुरगाण्याचा लोकप्रतिनिधी म्हणून सांगतो की त्या योजनाला आमचा विरोध आहे. विरोध असा आहे की त्या योजना होताना त्याला बराच कालावधी लागेल. त्यातपूर्वी आमच्याकडे तुम्ही छोटे छोटे बंधारे करा, मग नंतर ह्या मोठ्या योजना राबवा, आम्हाला त्याला विरोध नाही, पण प्रथम आमच्या लोकांची सोय करा तालुक्यातील, मग ह्या मोठ्या योजना राबवा, अशी आमच्या सर्व आदिवासी सुरगाणा तालुक्यातील लोकांची भावना आहे. आणि दुसरं असं की मोठे आदरणीय पवार साहेब आले होते, त्यांनी माझ्याबद्दल किंवा काही एक शब्द बोलला नाही. आज मी तुमच्या मीडिया समोर सांगतो, पाहिलं तर त्याचं रेकॉर्डिंग पण माझ्या मिसेसकडे मिळेल असेल तर. जर माझी मिसेस जर त्या पक्षाकडनं उभी राहिली असती, समजा तुतारी किंवा शरद पवार साहेबांच्याकडे, तर हे सीट जे काही 1-1.25 लाखांनी आलं असेल तर माझी मिसेस 3 लाख वोटांनी आली असती, असं स्वतः आदरणीय पवार साहेब नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादी जे त्यांच्या गटाचे जे काही नेते होते त्यांच्यासमोर स्वतः बोलले होते. आणि एक अभिमानाने सांगतो, पवार साहेब जे माझी मिसेस जेव्हा अध्यक्ष होती, नंतर अध्यक्षपद कालावधी संपल्यानंतर वेळोवेळी पवार साहेबांनी तिचा एक गौरव उद्गार काढून सांगितलं की एक आदिवासी महिला कशी जिल्हा परिषद चालवते हे पवार साहेब बोलले होते. आणि पवार साहेबांचे, माझ्या वडिलांचे आणि माझे चांगले संबंध आहे, म्हणून साहेब माझ्याबद्दल काही चुकीचं बोलले नाही, कारण की साहेबांना माहिती आहे की ही सीट नितीन पवारच निवडून येणार, म्हणून साहेबांनी काही एवढा आमच्यावर आरोप केला नाही. ते आमचे नेते आहेत पवार साहेब, मी काही त्यांच्याबद्दल हे बोलू शकत नाही, मी एक लहान माणूस आहे.
भाऊ, आपण जर बघितलं तर कळवणमध्ये, कळवण सुरगाण्यामध्ये जो प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे तो पुढं कशा पद्धतीने राहील आणि जी आता होणारी निवडणूक ती कशाच्या मुद्द्यावर खऱ्या अर्थानं लढली जाईल काय?
नाही, ही प्रतिसाद निश्चितच चांगला आहे. आणि कळवणपेक्षा सुरगाणा तालुका प्रतिसाद आहे, कारण की त्यांनी विकास कधी एवढा बघितला नव्हता, पहिल्यांदा एवढा त्यांना विकास देतोय. सभा मंडप, गाव अंतर्गत असे पाणी पुरवठा योजना, सिमेंट बंधारे, स्त्री भवन सारखं धरण, आता भविष्यात दुमीचं धरण करायचंय, बाऱ्याचं सबस्टेशन, हे एवढ्या अनेक योजना झाल्यामुळे निश्चितच लोक आता विकासाबरोबर आहेत. कारण की मी दिवाळीमध्ये, दिवाळीच्या 3 दिवस आधी आणि दिवाळीच्या 4-3 दिवस नंतर मी कंटिन्यू सुरगाणा तालुक्यात फिरलो, मला लोकांचा फार मोठा उत्साह जाणवला आणि निश्चितच लोक मला ह्यावेळेस, मागच्या वेळेस तर मला लोकांना मी परिचित नव्हतो, पण गेल्या 5 वर्षात जे मी काम केलं त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे की नितीन पवार ही व्यक्ती आहे, त्याच्यामुळे निश्चितच यावेळेस 22चे 40,000 निश्चित होते.
काल आपल्या आबण्याला सभा झाली, त्या ठिकाणी सुरगाणा तालुक्यातल्या महिला भगिनी असतील, नागरिक असतील, सर्वसामान्य नागरिक आले होते.
हो.
त्यामध्ये एक भाषण बहुधा बहुलेलं आहे लोकांना. त्या नागरिकांनी असं सांगितलं की आम्हाला 40 वर्ष भगत मिळत नव्हता, तो भगत आम्हाला मिळालेला आहे.
<laughs>
त्याबद्दल आपण काय सांगाल? म्हणजे त्या भावना लोकांच्या काय?
नाही नाही नाही, ते भावना बरोबर आहे, कारण की त्यांना भगत लागतो. आता मला तर काही लोक असेही सांगतात की म्हणजे ऐकण्यात आलं बरं का, तुम्ही म्हणजे जास्त सिरियस घेऊ नका. गावित साहेबही आता 2 भगत गाडीत घेऊन फिरताना कुठे कुठे तांदूळ टाकून राहिले बरं का, असं मी ऐकलंय, खरं खोटं माहीत नाही. आता जरा ते काय त्यांच्या गाडीच्या काचा एकदम डार्क लावल्या आहेत, माझ्या एकदम लाईट काचा आहे, तर आता बघावं लागेल आता भगत कुठला चांगला आहे हे जनताच ठरवेल.
बाबा, आपण जर बघितलं तर JP Gavit नेहमी सांगत असतात का मी आदिवासी मुलांसाठी शाळा काढल्या आणि गोरगरीब जनतेची मुलं त्या ठिकाणी शाळेत शिकत आहेत. त्या अनुषंगाने खरंच तसं आहे का? त्याबाबत आपण काय सांगू?
हो ना, त्यांनी शाळा काढल्या त्यात काही दुमत नाही ना, पण कैलासवासी AT Pawar साहेबांनी 85 साली समाज कल्याण म्हणून हे आदिवासी विकास खातं वेगळं करून आज 46 का 47 आश्रम शाळा शासकीय ह्या आपल्या कळवण प्रकल्पात आहे आणि राज्यभरात तर त्याच्यापेक्षा जास्त आहे. तर त्यापेक्षा AT Pawar साहेबांचं कार्य महान आहे. पण त्यांनी शाळा जरी काढल्या तर तुम्ही मागे त्यांचं एक आंदोलन होतं नाशिकला, ते 8 दिवस कलेक्टर ऑफिस समोर बसले होते, तेव्हा माननीय प्रशासनाने त्यांनी ज्या काही त्यांच्या शाळा आहे त्याची चौकशी लावली होती का त्या कोणाच्या जागेत आहेत. तर मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो की श्रीभवन बर्डा इथे गणपत गावित म्हणून आहे, त्यांची जास्त जमीन घेतली. तसंच दुसरे कमलेश खंबाईत उंबरपाडा, दीपक मेघा, त्याचे वडिलांचं नाव पांडुरंग मेघा, चिंचला येथे जमीन आणि घागबारीला गायकवाड यांच्या जमिनी. लिहून घेताना सांगताना असं सांगितलं की आम्हाला शाळेसाठी 1-1.5 एकर जमीन पाहिजे, पण यांनी लिहून घेताना त्याच्यापेक्षा अधिक लिहून घेतली. तर माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला अशी विनंती राहील की तुम्ही ह्या ज्या काही लोकांच्या जमिनी घेतल्या त्यांना बोलवा आणि गावित साहेबांना बोलवा, कलेक्टर साहेबांकडे, पोलीस यंत्रणा फक्त प्रोटेक्शन ठेवा. हे ज्यांच्या जमिनी गेल्या ते लोक स्पष्टपणे सांगतील की ह्या माणसाने आमच्या जमिनी हडप केल्या. हे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं हे करायचं, त्याच्यामुळे हे बरोबर नाही. अजून तुम्हाला एक विशेष सांगतो, त्यांचे अलगुंची जे हॉस्टेल आहे ते फॉरेस्टच्या जागेत आहे, फॉरेस्टच्या जागेत आहे. आणि हॉस्टेल तुम्ही मुलींचं करताय, चांगलं आहे, शिकवताय, पण मुलींच्या हॉस्टेलच्या वरती तुम्ही गेस्ट हाऊस का बांधून ठेवलं? ही सर्व पूर्ण सुरगाणा तालुक्यात चर्चा आहे की मुलींच्या हॉस्टेलच्या वरती गेस्ट हाऊसची काय आवश्यकता आहे, याचं उत्तर जरा गावित साहेब आणि त्यांचे राजकुमार इंद्रजित यांनी द्यावं असे मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
म्हणजे त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी ते केलं असावं का असं तुम्हाला म्हणायचं?
अहो मला सांगा, मुलींच्या हॉस्टेलच्या इथं वरती गेस्ट हाऊस असणं शोभतं का?
याचं मला उत्तर त्यांनी द्यावं ना. तुम्ही केव्हाही जा, तिथं गेस्ट हाऊस आहे, सर्व लोक सांगतात. तालुक्यात तुम्ही आजही तुम्ही फिरून घ्या, लोक सांगतील तिथं गेस्ट हाऊस वरती मुलींच्या हॉस्टेलच्या इथं गेस्ट हाऊसांना हे शोभतं का त्यांना?
हो, तुम्ही नेहमी भाषणात म्हणता का अलगूनचं धरण मोठ्या गाजावाजा करून बांधलं, मोठा निधी खर्च करून बांधलं, परंतु ते फुटल्यानंतर तिथं तुमच्या माध्यमातून मदत झाली असं तुम्ही म्हणता?
नाही, मदत नाही. मी ज्या लोकांच्या घरात पाणी शिरलं ना, मी त्यांना थोडंफार थोडी फुल नाही तर फुलाची पाकळी मदत केली. आलगुनला आजपर्यंत कुठलाच माझ लोकप्रतिनिधी गेला नव्हता. मी तिथं गेलो, त्यांना भेटलो सर्वांना, मी माझ्या परीने काय देता आलं मी ते दिलं. पण जेव्हा ते धरण 3 वर्ष आले फुटून, ते करता आलं नाही. आणि आज हे म्हणतात आम्ही जामशेतांना ओतूरचं धरण केलं, त्यांचा JP बंधारा फुटला तेव्हा तर काहीतरी स्पर्धा होत्या पोहण्याच्या, बरं झालं ते वेळेवर फुटला, नाही तर काही मुलं दगावले असते त्याच्यात. असे त्यांची कामाची पद्धत आहे. कारण की त्यांचं एकच आहे की कम्युनिस्ट पक्षाचा विकास सोडून काही नसल्यामुळे फक्त खोटे आरोप करायचे आणि बदनाम करायचं बस. आज फक्त व्हॉट्सअपवरती जोरात युद्ध चालू आहे, बाकी काही नाही. हा योद्धा फक्त व्हॉट्सअप योद्धा आहे असं मी म्हणेल.
त्यावेळेस धरणाच्या वेळेस तिथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया होत्या? आपण स्वतः गेला.
नाही नाही, ते कसं आहे, अलगून म्हटलं की थोडी तिथं दहशत आहे, लोक बोलणार नाही. एकाची तर पूर्ण विहीर, मोटर सर्व विहिरीत अख्खं गाळ गेला. एक किराणा दुकानदारवाला होता, त्याचंही सर्व किराणा माल, चक्कीवाला होता, पूर्ण झालं, काही नाही. बऱ्याच लोकांनी मदत दिली. तुम्ही जर पण ते लोक बोलू शकत नाही. तिथं साधारण नंतर काही लोकांनी लाख, 2 लाख, 5 लाख गोळा झाले, दिले का त्या लोकांना? अलगूनच्या लोकांना ज्यांचं नुकसान झालं, काही दिलं नाही, असं माझा आरोप आहे. काहीच दिलं नाही. आता त्यांच्याबरोबर आमच्या तालुक्यातून मोठमोठे नेते फिरतात. तुमच्याच चॅनलवर मी आता बघितलं का तुम्ही मेदरला गेले होते, तिथं मुलाखत घेतली 2 शेतकऱ्यांची, त्यांनी सांगितलं यावेळेस पाऊस आहे म्हणून आज पाणी दिसतंय, नाही तर एक 15-20 दिवसांनी गेल्यावर हे पूर्ण धरण गळकं दिसेल. ते नेते दाढीवाले आमचे जे नेते आहेत त्यांना तुम्ही एकदा जाब विचारा. दुसरे एक नेते आदरणीय JD Anna Pawar, 5 वर्षात आमचा कारखाना एकदम सपाट करून टाकला, 4 तालुक्याचं नुकसान केलं त्या माणसाने. विचारा गावित साहेबांना, हे जे 2 नेते तुमच्याबरोबर फिरता यांनी काय दिवे लावले? हां, हे लोक वडिलांबरोबर पण नव्हते आणि माझ्याबरोबर पण नाही, म्हणून मी त्यांना गिनतीत धरत नाही. निश्चितच ह्या युद्धाबरोबर आता निवडणुकीत जी काही युद्ध होईल, निवडणुकीचं लोकशाहीचं युद्ध, लोकशाहीचं म्हणतो मी, दुसरं असं म्हणणार नाही, कारण की त्यांना लोकांना मारझोड करायची सवय आहे. पण लोकशाहीच्या युद्धामध्ये निश्चितच माझा विजय होईल एवढं मी तुम्हाला आश्वासित करतो.
पण ते असं म्हणताय का ह्या दोन तुम्ही जे नाम उल्लेख केला त्या नेत्यांचा, ते असं म्हणताय का पूर्ण कळवण तालुका आमच्या बरोबर आहे?
चला मग केव्हा मीटिंग लावायची सांगा, मी आव्हान करतो. मी आता परत चौथ्यांदा तुमच्या माध्यमातून त्यांना आव्हान करतो, चला कुठे तुम्ही सांगाल तिथं मी माझा मेळावा घेतो आणि तुम्ही पण मेळावा घ्या. किती लोक कुठे येतात याचा आपण निश्चित हे करू. कारण की मी काही असं पेठ किंवा गुजरात, चांदवड इथून लोक आणणार नाही. मी लोक उपस्थित राहतील ते माझ्या दोन्ही तालुक्यातीलच जनता उपस्थित राहील एवढं मग त्यांना निश्चित आश्वासित करतो.
त्यांनी आता आजच एक म्हणजे जसं प्रचार केलेला आहे किंवा बातमी दिलेली आहे की मांगलीदरचा जो रस्ता आहे तो आम्ही पण त्या ठिकाणी जाऊन आलो. काही ठिकाणी खडीकरणचं काम चालू आहे, काही ठिकाणी डांबरीकरण झालं आहे. तर ते असं म्हणतात का मांगलीदर कळवणमध्येच मांगलीदर मध्ये विकास नाही, तर हे विकास काय करतील?
नाही नाही, मांगलीदरमध्ये विषय असा आहे, ते नाही, जेन्युइन प्रॉब्लेम असा नाही.
तिथला म्हणजे जेन्युइन प्रॉब्लेम
ते काम CM मुख्यमंत्री ग्राम सडकमध्ये 4.5 कोटीचं काम आहे. कोसवनपासून ते थेट मांगलीदरपर्यंत ते काम आहे आणि ते काम आता पूर्ण होऊन जाईल. दिवाळीचा कालावधी होता, ठेकेदाराचं लेबर नव्हतं, ते काम 100% होणार आहे. 4.5 कोटीचं काम आहे. अहो त्या गावी कैलासवासी दादासाहेबांनी धरण दिलं आणि मी आमदार नंतर मग मागच्या मी आमदार व्हायच्या आधी ते धरण लिकेज होतं, त्याचं वॉल एकदम पॅक झालं होतं, पाणी हे होत नव्हतं, ते दुरुस्त केली. त्या मांगलीदरच्या जनतेला माहिती आहे काम कोण करू शकतं. मला फक्त एवढंच आपल्या माध्यमातून म्हणणं आहे की गावी साहेबांनी कळवण सुरगाण्यामध्ये कुठे कुठे आमदार निधी त्यांच्या कालावधीत खर्च केला याची जर मला यादी दिली तर निश्चितच मी त्यांचे सत्कार करेल.
भाऊ, तुम्ही अजून एक महत्वाचं म्हणजे सांगितलं का जे अर्जुन सागर धरण त्यांची सत्ता होती 2014 ते 19, त्यावेळेस तुम्ही नेहमी म्हणता का ते काहीतरी लाकूड अडवून ठेवलं, ते नक्की काय प्रकरण?
नाही, असं झालं की ह्या धरणामुळे हे दोन्ही धरणं आहेत जे आपल्या तालुक्यात चणकावरून अर्जुन सागर याचं सर्व पाणी कळवण, देवळा, बागलानचा काही भाग आणि मालेगाव तालुक्याला याच्या पिण्यासाठी आणि शेतीसाठी दिलं जातं. तर मग त्यांच्या कारकिर्दीमध्ये ह्या धरणाचं यांनी पूर्ण पाणी रिकामं करून टाकलं आणि लोकांना असं सांगितलं की याच्यात लाकूड अडकलं, याचं गेटचं काम करायचं. जेव्हा धरण पूर्ण रिकामं झालं त्यात कुठलं लाकडाचं काही नव्हतं. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही एकदा जाऊन तिथले जे काही सुपल्याची जी काही मंडळी आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांना विचारा, पूर्ण धरण कोरडं करून टाकलं. जसं ते धरण कोरडं केलं तसंच चणकापूरचंही धरण त्यांनी कोरडं केलं होतं त्यांच्या कारकिर्दीत. त्यांना कुठलंच ज्ञान नाही, फक्त मारो झोडो बस, याच्या पलीकडे काही काम नाही. जर यांनी काम केलं असतं तर आज सुरगाणा तालुक्याला शासनाने जे म्हटलंय मागास तालुका, आकांक्षित तालुका, हे नाव दिलं गेलं नसतं. हा आमच्या म्हणजे हा आम्हाला कलंक आहे. त्यांच्यामुळे आम्हाला कुठे इतर ठिकाणी जेव्हा आम्ही जातो, जेव्हा आम्ही सांगतो कळवण सुरगाण्याहून आलोय, तर लोकांना आम्हाला विचारा तुमच्या तालुक्यात तर सरकारने आकांक्षित म्हटलंय, मागास म्हटलंय, तर याला सर्वस्व जबाबदार माजी प्रतिनिधी जीवा पांडू गावित हे आहेत, असा मी माझा थेट आरोप आहे त्यांच्यावर.
आपण जर बघितलं तर कळवण सुरगाण्याची जनता ही सुज्ञ आहे आणि खास करून सुरगाण्यामध्ये जो विकास झाला त्या विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणची जनता जी आहे ती माझ्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहील आणि निश्चितच भरघोस मताने मला जनता निवडून देईल असा दृढ विश्वास नितीन भाऊ पवार यांनी सांगितलेला आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला कळवण सुरगाण्याची जनता नितीन भाऊंच्या पाठीमागं कशापणाने खंबीरपणाने उभी राहते हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.